नमस्कार, श्री स्वामी समर्थ ताईंनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं सगळ्यात मोठी एनर्जी उठल्याच्या नंतर गॅस पेटून चहा टाकणे. चहा घेतला की कामाला बॅटरी जी आहे माझी ती फुल चार्ज होती आणि पटपट पटपट काम आवरतं. तर चहा उकळत आहे तोपर्यंत आज बनवायचे मस्त असं काळ्या मसाल्याचं वांग. तर त्या चहा उकळूपर्यंत मी मस्त मसाला काढून घेते, जे की आजी आई ह्या त्यांच्या भाज्याला वापरायच्या. आता आपण काय करतोय, मार्केटमधून आणतोय मसाले आणि टाकतोय भाजीला. मात्र पहिलं तसं नव्हतं. आजी छान असं वाटण भाजून घ्यायची आणि पाट्यावरती वाटायची. आणि ही माझ्या आठवणीत आली भाजी, म्हणून मी काय केलं, आज ते सगळं जे काही त्या घालत होत्या भाजीला ते सगळं काढून घेतलं आणि मस्तपैकी वांग्याची भाजी करण्याची तयारी केली. तर त्यासाठी काय काय घेतलं, धने घेतले, शेंगदाणे घेतले, खोबरं घेतलं आणि हावरी घेतली, थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतली. हे सगळं छान असं भाजून घेतलं, पण पूर्ण लसणाची कांडी घातली त्याला. लसण घातला की अगदी छान भाजी होती. तर इथं पहा, कवळी लसलस वांगे आहेत, हे तेलात मिठात आणि हळदीत मस्त परतून घ्यायचे. त्याला थोडंसं काय करायचं, हळद टाकल्याच्या नंतर 5 मिनिटांनी परत मीठ टाकायचं. तर हे 10 मिनिटात एवढे छान वांगे परतून डीम गॅसवर निघतात. त्यानंतर मसाला म्हणलं तर मी कोणताही मसाला बाहेरचा घातला नाही, फक्त तिखट घातलेला आहे. तर वांगं खूप खायला टेस्ट झालं, कारण खाल्ल्याच्या नंतरच तुम्हाला व्हिडिओ मी एडिट करत आहे. तर हा मसाला जो घातला आहे ना, तर ह्याच मसाल्यामध्ये भाजी शिजून घ्यायची, पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. भाजी अगदी खायला टेस्ट आणि खमंग लागते. तर चला, वांग्याची भाजी तयार आहे. तर चला स्वामी सेवेबद्दल बोलू थोडंसं ताईंनो. स्वामी सेवा कशी करायची व का करायची स्वामी सेवा? जीवनात जे संकट येणार असतात तर ते अतिप्रमाणात जे संकट येतात आपल्याकडं, त्यातले स्वामी सेवा जर करत असेल तर आपल्याला त्यातले फक्त आणि फक्त चाराने संकट सोसावं लागतात. नाहीतर सगळे संकट दूर होत नाहीत, पण मात्र परमात्माची जर साथ असेल आपल्या गुरुची, तर आपल्याला काहीतरी थोडे संकट सोसावं लागतात. तसंच आज पहा, साधे सिंपल तयार झाले होते, अगदी वेळ नव्हता, वेणी घातली नाही, फक्त कपाळाला कुंकू लावलं, हळद लावली आणि केंद्रामध्ये आले. अगदी 10 मिनटं शिल्लक होते, तेवढ्या वेळेतच मी केंद्रामध्ये पोहोचले. तर केंद्रामध्ये पोहोचल्याच्या नंतर स्वामी म्हणले नाही तू साडी नाही घातली, मेकअप नाही केलं. स्वामींनी आहे त्या परिस्थितीमध्ये आरतीला मला सेवेकऱ्यांनी आवाज दिला, तेवढ्या आहे त्या परिस्थितीमध्ये मी आरती केली. त्यामुळे स्वामी सेवा करायला गुरुवार व स्वामी प्रगट दिन व गुरुपौर्णिमा असाही कोणताही नियम पाळू नका. जे जिथं आहात तिथून स्वामी सेवेला सुरुवात करा, जसे आहात तशी स्वामी सेवेला सुरुवात करा. स्वामी सेवा करून घेतात, मात्र ताईंनो मेवा भरपूर देतात स्वामी आपल्याला.
तो सेवा केला की मेवा इतका देतात की तो आपल्याला खाता खाता सरत नाही. तर चला, इथं स्वामींचा अभिषेक चालू आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगते की स्वामी सेवेला मुहूर्त पाहू नका, आहे त्या ठिकाणाहून स्वामी सेवा चालू करा. तर सकाळी सकाळी छान देवपूजा करून घेतली मी. आता फुलं वाहत आहे. स्वामींचा अभिषेक तर मी कालच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. स्वामी म्हणतात, तुमचे कर्म तर तुम्हाला चुकणार नाहीत आणि त्यात कर्माला जर कमी करायचं असेल तर तुम्हाला माझी सेवा करावंच लागेल. खरंच कर्म तर कोणालाच चुकत नाहीत, पण स्वामी सेवा केली तर कर्माचा चतकुर भाग आपल्या वाट्याला येतो आणि सगळे कामं धोरणाला लागतात. जसं की माझे तुम्हाला सांगू शकते ताईंनो, मी खूप दिवसाची सेवेकरी आहे. स्वामी सेवेत तरी काय करायचं, 11 माळी जप करायचा आहे, स्वामी चरित्राचे 3 अध्याय तरी किमान वाचायचेत. झालं तर आपण स्वामी चरित्राचे 21 अध्यायसुद्धा वाचू शकतो, पण वेळेनुसार आपण जर स्वामींना वेळ दिला तर स्वामी आपल्या वेळेला कामं येतात. स्वामी सेवा करायला <clears throat> सर्दी झालेली ताईंनो, वेळ लागत नाही आणि त्याला काळसुद्धा लागत नाही. का तर ते सांगते तुम्हाला. जिथं आहे तिथून सेवा कशी सुरू करायची. सकाळी उठलं की आपण अगरबत्ती लावली आणि दिवा लावला की स्वयंपाक करता करता स्वामींचं नामस्मरण करायचं. काय करायचं? श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. उठता बसता स्वामींचं नामस्मरण.